नमस्कार मित्रांनो मी लाड आता सर्व कास्ताकार बांधवांशी शेतीमध्ये जो एका नवीन व्हिडिओत करतो मनापासून खूप खूप स्वागत कास्ताकार बांधवां आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सहवाद ही एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव बा। सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सहवाद ही एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव जर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत तर बघा कास्ताकार बांधवां आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सव्वा ही एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती सोयाबीनचा वाढव जर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्ताकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर वाचूक उत्तर तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दरपातळी कशी आहे तपासावं लागेल देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची स्थिती कशी आहे हे पण बघावं लागेल सर्वांचा परिणाम एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीने होणार व या सर्वांमुळे मग एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव चला तर मग या महत्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर वाचूक उत्तर जर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय दरपातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही दहा डॉलर प्रति पासून सध्याच्या कंडिशनला दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रतिबुशेल दरम्यान जर आपण संपूर्ण एप्रिल महिन्याचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दरपातळी याच रेंज भोवती राहणार आहे म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा एप्रिल महिन्यात दहा डॉलर प्रति पासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रतिबुसेल्सच्या दरम्यान राहणार यामागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे म्हणजे ब्राझील व अर्जेंटिना या दोन देशातून होणारी सोयाबीनची विक्री जी एप्रिल महिन्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू राहणार यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात जो सोयाबीनचा बाजारभाव वाढणार नाही त्यामुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता सुद्धा कमी आहे परंतु या, पर या ठिकाणी लाख मोलाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की चीन भारताकडून एप्रिल महिन्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आयात करणार याच्यामुळे एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि त्याचबरोबर एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री सुद्धा मोठ्या प्रमाणात घटणार या दोन कारणांमुळे एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड तफावत निर्माण होणार ही तफावत सोयाबीनच्या बाजारभावाला शंभर टक्के आधार देणार याच्यामुळे सध्याच्या कंडिशनला जो बाजारभाव सदतीसशे ते चार हजार दरम्यान आहे तो बाजारभाव एप्रिल महिन्यात शंभर टक्के या ठिकाणी दोनशे ते तीनशे रुपयांनी वाढणार आणि सोयाबीनची बाजारभाव पातळी एप्रिल महिन्याच्या अखेरीपर्यंत चार हजार ते चार तीनशे दरम्यान पोहोचली तर कसल्या प्रकारचं आश्चर्य वाटेल नको असा अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा निर्णय घेणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी माझा एवढाच सल्ला आहे की एप्रिल महिन्यात सोयाबीनचा भाव चार हजार शंभर चार हजार दोनशेच्या आसपास आला की तिथे शंभर टक्के सोयाबीनची विक्री करा ज्यामुळे होईल आपला फायदा कारण भविष्यात सोयाबीनचा भाव वाढण्याची शक्यता आहे ते अत्यंत कमी आणि जेव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या ज्यामुळे भावांतर योजनेचा फायदा आपल्याला भविष्यात मिळू शकतो भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल लावल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो सतत तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ समोर आपल्या मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आभार